लक्षात घ्या की मला उत्तर काय अपेक्षित आहे की जिथल्या कुठला जो व्यक्ती आहे, आलं लक्षात, मी सार्वजनिक करू इच्छित नाही, आलं लक्षात, कारण प्रत्येकाचे काही वैयक्तिक समजा मूलभूत हे असतात की ते मी सर्वांसमोर आणू इच्छित नाही. मग ह्यांनीसुद्धा पाहिलं असेल, नागपूर गोवाल्यांनीसुद्धा त्यांचा ईमेल I D आहे. तर राहिली गोष्ट काय आहे की माझा प्रश्न सुजाण लोकांसाठी तर फार स्पष्ट आहे, ज्यांचा अजून गोंधळात आहे ते बिचारे समजा गोंधळलेले असतील तर त्यांच्या जनजागृतीसाठीच आज एवढा अवघड विषय घेतलेला आहे. तर आज ज्यांचं राजपत्र झालेलं आहे स्थानिक वृत्तपत्रांमध्ये, ठीक आहे, आपण मार्चचं प्रसिद्ध केलं तर आज मी फेब्रुवारीचं समजा फक्त यव यवतमाळ आणि वर्ध्याचं केलेलं आहे. तर आपण जिथून कुठून असाल तर माझा प्रश्न आपणासाठी सरळ आहे की बाबा आपल्याकडं ज्या दोन याद्या आहेत समजा आपल्या परस्परच्या असू द्या मार्च किंवा फेब्रुवारीच्या, तर तुमचं कुठलं जुळलं आहे ते उत्तर अपेक्षित आहे मला, लक्षात आलं का? मग ह्याच्यामध्ये काय आहे की बाबा मग मार्चचं जुळत असेल तर फेब्रुवारीची यादी कशासाठी होती, फेब्रुवारीचं जुळत असेल तर मार्चची यादी कशासाठी होती, ही अनागोंदी कशासाठी? की त्यासाठी मी म्हटलेलं आहे की बाबा हा भ्रष्टाचाराला खतपाणी घालायचं एक वेगळं नाही का कुरण तर भेटलेलं नाही ना, लक्षात आलं का? हे तुम्ही म्हणताल की बाबा एकदम तुम्ही सकारात्मक नकारात्मक समर्थन विरोध वगैरे, तर त्याचा विषय नाही आहे. परवा दिवशी एक लक्षात घ्या, जे कोणी लोकशाहीमध्ये ना राज्यकर्ते आणि विरोधक दोघांच्या मताला मान असतो, लक्षात आलं का, किंवा महत्त्व असतं. तर मागं देखील आता ह्याच्यावरती आता तसं चालू असेल अभ्यास की बाबा हे जाणून बुजून तर काय फेरफार किंवा फेरबदल केले जात नाहीत का? नाहीत ना. आणि ते म्हणजे कोणाच्या की धनदांडग्यांच्या जमिनींसाठी, की तेव्हा त्यांना वेगळ्या प्रकारे नाही का काय म्हणू शकतो आपण त्याला की हे मिळवून देण्यासाठी, लक्षात आलं का, लाभ. आता काय कोणाला काय वेगळं राहिलेलं नाही, लक्षात आलं का, की जे काही धुळपेक आहे किंवा जी काही नाचक्की आहे की राज्यात किंवा देशात काय चालू आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती, लक्षात आलं का. आपण जसे तसा आपला समाज बहुमताने निवडून दिलेला असं अगदी अपरिहार्यतेमुळं आपल्याला मानायची वेळ ह्या सगळ्या म्हणजे राजकारण्यांनी राजकारणाने समोर आणलेली आहे, आलं लक्षात. आता ह्याच्यात म्हणताल तुम्ही की बाबा गव्हाबरोबर किडे म्हणा किंवा किड्याबरोबर गहू म्हणा, लक्षात आलं का, की वाईट असं काही नाही आहे आणि चांगलं असं काही नाही आहे. जर जोपर्यंत जसं की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो, या उक्तीप्रमाणे संविधानाने राज्यघटनेचे शिल्पकार राज्यघटनेचे शिल्पकार भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
यांच्या हस्ते जे आपण संविधान स्वीकारलेलं आहे ते सर्वतोपरी आहे आणि त्याच संविधानाच्या आधारे आपण सगळे नाही का आपलं मत व्यक्त करू शकतो, आपलं मत ठेवू शकतो, आलं लक्षात, आणि सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करू शकतो. अमर देशमुख साहेब, हाय सर, सोलापूर जिल्ह्याची यादी नाही का बरं, नाही का सर? ओके. कुठल्या हायवेबद्दल विचारत आहात, कुठून विचारत आहात? आणि बहुतेक तुमचा हा प्रश्न अज्ञानातून असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण का जर का जिकडचं झालेलं आहे तिकडून असाल तर अज्ञान म्हणावं लागेल आणि अजून जिकडचं राहिलेलं आहे तर तिकडच्यांच्या बाबतीत योग्य म्हणावं लागेल. ठीक आहे, हळूहळू हळूहळू सगळ्यांच्या लक्षात येईल. मी म्हटलं ना तुम्हाला की एक तासभर मी तुमचं लाईव्ह घेतलं किंवा तुम्ही लाईव्हला आला म्हणजे तुम्ही निकषास पात्र ठरता असं होत नाही. याचा प्रत्यय लाखोंच्या संख्येने आपल्या राज्यामध्ये लाडक्या बहिणींना येतच आहे. फेब्रुवारी मार्च, ओम भगभुगे भगनी भागोदरी ओम भट स्वाहा. लक्षात आलं का? ज्यावेळेस मग म्हटलं मी तुम्हाला की तुमचं झालेलं असून तुम्ही अज्ञानी दिसताय.